लोचनी रूप पाहता लोचनी लोचनी
रूप पाहता लोचनी लोचनी रूप पाहता लोचनी
लोचनी रूप पाहता लोचनी लोचनी रूप पाहता
रूप पाहता पाहता लोचनी रूप पाहता लोचनी.
हे रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी तोहा विठ्ठल बरवा बरवा तोहा विठ्ठल बरवा.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी सुख झाले ओ साजनी सुख झाले ओ साजनी तो विठ्ठल बरवा बरवा तो विठ्ठल बरवा.
हे तोहा विठ्ठल बरवा तोहा माधव बरवा तोहा विठ्ठल बरवा तोहा माधव बरवा तोहा विठ्ठल बरवा तोहा विठ्ठल बरवा.
हे तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा तो हा विठ्ठल बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा.
सुकृताची जोडी आ बहुत सुकृताची जोडी
बहुत सुकृताची जोडी बहुत सुकृताची जोडी
सुकृताची जोडी जोडी बहुत सुकृताची जोडी.
बहुत सुकृताची जोडी बहुत सुकृताची जोडी.
हे बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, आगर, सर्व सुखाचे आगर,
आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
हे सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर. तो हा विठ्ठल बरवा, बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
जय जय राम कृष्ण
जय राम कृष्ण
जय जय राम
हरी जय
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम
जय जय राम जय जय राम. आठवीन पाय हा माझा,
आठवीन पाय हा माझा नवस,
आठवीन पाय हा माझा,
आठवीन पाय हा माझा नवस.
रात्रानी दिवस.
पांडुरंग,
रात्र आणि दिवस पांडुरंग, रात्र आणि दिवस पांडुरंग.
बहुदूरवरी भोगविले भोग,
बहुदूरवरी भोगविले भोग,
बहुदूरवरी भोगविले भोग,
बहुदूरवरी भोगविले भोग.
आता पांडुरंगा सोडवा,
आता पांडुरंगा सोडवावे, आता पांडुरंगा सोडवावे.
आठवीन पाय हा माझा,
आठवीन पाय हा माझा नवस,
आठवीन पाय हा माझा,
आठवीन पाय हा माझा नवस.
रात्रानी दिवस पांडुरंग,
रात्र आणि दिवस पांडुरंग, रात्र आणि दिवस पांडुरंग.
तुका म्हणे काळा हाना तोंडावरी,
म्हणे काळा हाना तोंडावरी,
तुका म्हणे काळा हाना तोंडावरी,
काळा हाना तोंडावरी.
आता भरा हरे राम बाणे,
आता भरा हरे राम बाणे, आता भरा हरे राम बाणे.
तुका म्हणे काया करीन कुरवंडी,
म्हणे काया करीन कुरवंडी,
तुका म्हणे काया करीन कुरवंडी,
काया करीन कुरवंडी.
वाळोनी सांडी मस्तक हे,
सांडी मस्तक हे.
आठवीन पाय हा माझा, आठवीन पाय हा माझा रात्राणी दिवस पांडुरंगा,
दिवस पांडुरंग, दिवस पांडुरंग.
बार बार बार
अगोदर सगळ्या गायक वादकाची माफी मागतो. आता इथं भरपूरच गायक आहेत, पहिली चाल कुणाला द्यावी, पण आता आपल्याला दोन चाली द्यायच्या आहेत. एक रोहिदास महाराजांना चाल देणं गरजेची आहे, त्यामुळं दोन चाली होतील मधल्या आणि एक भैरवी घ्यावी लागेल कैलास महाराजांची आणि ओंकार महाराजांची. त्यामुळं पहिली चाल आपण गेल्या वर्षीच घोषित केली होती की पहिल्या चालीला प्रकाश महाराज कातकडे गुरुजी, जे खंडाळकर गुरुजींचे आवडते शिष्य आहेत आणि त्यांच्या पाठीमागं भजन गंधर्व किशोर महाराज शेळके राहुरी तालुका भूषण हे दोघं पुढं म्हणतील, यांची चाल होईल. त्यानंतर रोहिदास महाराज यांची सुद्धा एक चाल होणार आहे मधली बरं का, आणि ते नाशिकहून आलेले आहेत. आणि पखवाजाची साथ भरत महाराज पठाडे, जरा जोरात टाळी वाजवा एकदा सगळ्यांनी, आणि कृष्णा महाराज भोरकडे यांची होईल. मधली चाल होणार आहे, गडबड करू नका बरं का.